रुक्मिणीनगर येथे झालेल्या चोरी प्रकरणी परप्रांतीयास अटक करून अठ्ठेचाळीस तासात चोरीचा गुन्हा उघड. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कौतुकास्पद कारवाई. मुरलीधर कांबळे, सोलापूर. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने रुईकर कॉलनी येथे झालेल्या असलेल्या रुक्मिणीनगर येथील गुरुनानक सोसायटीजवळील सौंदर्य प्रसाधन साहित्याच्या गोदामातील कपाटात ठेवलेली नऊ लाख ऐंशी हजार पाचशे रुपयाची रक्कम लंपास केल्याप्रकरणी संशयित आरोपी गोविंदप्रसाद भवरलाल नायक, वय वर्ष तेवीस, राहणार रतनगेट रोड, वीर छापरगाव, राजस्थान या परप्रांतीयास त्याच्या गावातून अटक करून अठ्ठेचाळीस तासात चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. कारंडेमाळा येथून राजू रामू केसरी यांचे रुक्मिणीनगर येथे सौंदर्य प्रसाधन साहित्याचे होलसेल दुकान असून तेथे त्यांचे गोदाम आहे. या गोदामातील कपाटात ठेवलेली नऊ लाख ऐंशी हजार रुपयाची रक्कम अज्ञात चोरट्याने दिनांक एकोणतीस मार्च रोजी लंपास केली होती. त्याची फिर्याद राजू केसरी यांनी शाहूपुरी पोलीस स्टेशन दिली. सदरच्या घटनेचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मुसुकडे मसुटगे यांचे तपास पथक तयार करून चोरीचा तपास चालू केला. सदर पथकाने घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्याचा तपास करीत असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार शुभम संकपाळ व विशाल चौगुले आणि तपास पथकातील पोलिसांनी घटनास्थळापासून त्या परिसरात असलेल्या सी सी टी व्ही footage पाहून कोणताही भक्कम पुरावा नसताना मोठ्या कौशल्याने आणि विचारपूर्वक तपास करून सदरचा संशयित आरोपी परप्रांतीय असल्याचा सुगावा लागल्याने पोलिसांनी त्या आरोपीचे नाव निष्पन्न केले. या पथकातील पोलिसांनी उत्तर प्रदेशातील गाझियाबाद औद्योगिक वसाहत येथून आरोपी गोविंद प्रसाद नायक याला ताब्यात घेऊन कोल्हापूर या ठिकाणी आणले. तपास पथकातील पोलिसांनी मोठ्या कौशल्याने गोविंद प्रसाद नायक यांचा तपास करून त्याच्याकडील चोरीस गेलेले नऊ लाख ऐंशी हजार पाचशे रुपयाची रक्कम जप्त केली. सदर आरोपीला अटक केली असून याचा पुढील तपास शाहूपुरी पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटकोडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधि अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस शुभम संकपाळ, विलास किरोळकर, विशाल चौगुले, संदीप बेंद्रे, अमित सर्जे, अरविंद पाटील, योगेश गोसावी, विजय इंगळे, सचिन पाटील, सागर माने, लखन पाटील, महेश खोत आदींनी केली.